बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नंदवाळ आषाढी यात्रेसाठी चांगल्या प्रकारे नियोजन करा, आमदार राजेश क्षीरसागर. जिल्ह्यातील नंदवाळ हे क्षेत्र प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. आषाढी यात्रेसाठी लाखो भाविक पायी तसेच वाहनाने या ठिकाणी येत असतात. अशा या सोहळ्यादरम्यान ग्रामपंचायत, तालुका व जिल्हा प्रशासनाने चांगल्या प्रकारे नियोजन करून यात्रा निर्विघ्न आणि यशस्वी करण्याच्या सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष तथा आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात यात्रा नियोजन बैठकीवेळी ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. आमदार चंद्रदीप नरके यांनी दिंडी दरम्यान आवश्यक स्वच्छता करून त्या ठिकाणी नेमण्यात आलेल्या 40 सहाय्यकांद्वारे चांगलं नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. आमदार राजेश क्षीरसागर पुढे म्हणाले,
नंदवाळ ग्रामपंचायतीमध्ये या ठिकाणी भव्य असा सोहळा दरवर्षी आयोजित करण्यात येतो. आषाढी एकादशीच्या निमित्तानं भव्य पालखी दिंडीचा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात येतो आणि यामध्ये मग सर्व भाविकांना सोयी मिळाव्या, त्या ठिकाणी कोणती अडचण येऊ नये यासाठी आम्ही आज या ठिकाणी बैठक घेतली. जिल्हा परिषदचे अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी यांची जी जी जबाबदारी आहे, स्वच्छता असेल, रस्ते असतील, भाविकांना ज्या इतर सोयीसुविधा देण्यात येतील त्या सर्व गोष्टींची या ठिकाणी आज चर्चा झाली आणि हा सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडून, कारण या ठिकाणी एक वेगळं महत्व आता या सोहळ्याला प्राप्त होताना दिसते. दरवर्षी या ठिकाणी आषाढीच्या निमित्तानं 5 लाख भाविक येत असतात. त्याचबरोबर वर्षभर त्या ठिकाणी भाविकांची मोठी रेलचेल सुरू आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं एक वेगळं महत्व आता या सोहळ्याला प्राप्त होत असताना हा सोहळा यशस्वी व्हावा, कोणाला कोणती अडचण येऊ नये यासाठी आजची बैठक घेण्यात आली होती आणि लवकरच सन्माननीय आमदार चंद्रदीप नरके यांच्या माध्यमातून या ठिकाणचा एक विकासाचा डीपीआर आपण शासनाला सादर करतोय. शासनानं आपल्याला माहित आहे, kolhapur मध्ये नरसोबावाडी असेल, ज्योतिबा मंदिर असेल, आई अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास असेल, अशा अनेक तीर्थक्षेत्रांचा विकास केलेला आहे. या ठिकाणी जागेचा एक प्रश्न महत्वाचा नंदवाळचा आहेच, तो देखील आम्ही पुढच्या काळामध्ये लवकर सोडवू आणि अशाच पद्धतीनं तीर्थक्षेत्रांच्या विकासापैकी जे काही विकास झाले त्यापैकी पुन्हा एकदा नंदवाळ या प्रति पंढरपूर आपण समजतो या तीर्थक्षेत्राचा आम्ही विकास करू, अशी मी आपल्या माध्यमातून ग्वाही या जिल्ह्यातील नागरिकांना देतो.
या बैठकीवेळी आमदार चंद्रदीप नरके, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, प्रांताधिकारी मोसमी चौगले, तहसीलदार स्वप्नील रावडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, ग्रामसेवक अधिकारी प्रिया पाटील, नंदवाळ सरपंच अमर कुंभार यांच्यासह पोलीस, संबंधित इतर विभाग, देवस्थान समितीचे पदाधिकारी तसेच नंदवाळ ग्रामपंचायतीचे नागरिक उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.